मंचर गावचे कार्यसम्राट माजी सरपंच दत्ताभाऊ गांजळे यांच्या माध्यमातून मंचर शहर व परिसरातील महिलांसाठी भक्ती यात्रा सुरू करण्यात आली असून या भक्ती यात्रेचा चौथा टप्पा दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान पार पडणार आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी पहाटे 6 वाजता मंचर येथील शेकडो महिला यात्रेसाठी रवाना झाल्या असून त्या श्री सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग, द्वारकाधीश, गिरनार पर्वत, नागेश्वर ज्योतिर्लिंग, सप्तशृंगी माता वणीगड, स्टॅच्यू ऑफ युनिटी याचे दर्शन घेणार आहेत. मंचर येथील महिलांनी प्रथम सप्तशृंगी माता वणीचे दर्शन घेतले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 2 एप्रिल रोजी रोपवेच्या साहाय्याने गिरनार पर्वत येथील श्री दत्त महाराजांचे दर्शन घेतले. उंच गिरनार पर्वतावर जाण्यासाठी महिलांनी रोपवेच्या मदतीने 5000 पायऱ्या अंतर पार केल्या. रोपवेच्या मदतीने वर गेल्याने महिलांना हेलिकॉप्टरमध्ये बसल्याचा भास झाला असल्याचे महिलांनी सांगितले. अनेक महिला पहिल्यांदाच रोपवेच्या लिफ्टमध्ये बसल्याने महिलांचा आनंद ओसरून वाहत होता. त्यानंतर 5000 पायऱ्या अंतर पायी चालून जात महिलांनी श्री दत्त महाराजांचे दर्शन घेत रुचकर प्रसादाचा लाभ घेतला. एवढ्या पायऱ्या चढून आल्यानंतरही दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर महिलांच्या चेहऱ्यावरील थकवा दूर निघून गेला व त्या आनंदी झाल्या होत्या. दत्ताभाऊ गांजळे यांच्या माध्यमातून श्री दत्त महाराजांचे दर्शन झाले. आम्ही धन्य धन्य झालो अशा भावना महिलांनी बोलून दाखवल्या. महत्त्वाचे म्हणजे गिरनारसारखा पर्वत वयस्कर महिलाही सहज सर केला. श्री दत्त महाराजांचे दर्शन झाल्यानंतर गिरनार पर्वताच्या पायथ्याला राहण्याची सोय होती. त्या ठिकाणी महिलांनी मुक्काम केला. दिनांक 2 एप्रिल रोजी रात्री या ठिकाणी मुक्काम होणार असून दिनांक 3 एप्रिल रोजी सोरटी सोमनाथ या ठिकाणी महिला दर्शनासाठी मार्गस्थ होणार आहेत. दत्ताभाऊ गांजळे यांच्या माध्यमातून भक्ती यात्रा अतिशय सुंदररित्या सुरू असून आम्हा महिलांना विविध देवदेवतांचे दर्शन चांगल्या पद्धतीने होत आहे. दत्ताभाऊ गांजळे हे खूप पुण्याचे काम करत आहे अशी भावना महिलांनी व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव निकिता सुजित देशमुख. मी आज फर्स्ट टाइम गिरनारला आली आहे आणि आता मी रोपवेमध्ये आहे. पण रोपवे साधारण बऱ्याच उंचीवर आहे, पण रोपवेमध्ये बसल्यावर फार म्हणजे असं आनंदही होतोय आणि भीतीही वाटते, कारण की आपण एवढ्या उंचावर असल्यामुळे थोडंसं भीती वाटते. पण वरती जाऊन आपल्याला देवाचं इतकं सुंदर दर्शन होणार आहे, त्याच्यामुळे आनंदही होतो.
माझा सत्यभामा रामभाऊ ढोबळे.
हा. ढोबळे.
हा.
आता एवढे अंतर चालत आले, वय किती तुमचं?
वय 75.
कसं वाटलं एवढं चालत आले तुम्ही खूप?
काय नाही बाबा, चांगलं वाटलं.
आता इथं वरती तुम्ही दर्शन घेणं थोडक्यात आलेलं आहे.
हा हा.
एक 15 मिनिटात तुमचं दर्शन होईल. कसं वाटतंय, कशी झाली ट्रिप तुमची?
छान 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 झाली, छान.
छान झाली. 75 वय असून सुद्धा एवढं चढले तुम्ही.
हो मग.
काय सांगाल, कसं वाटलं?
चांगलं, छान वाटलं.
मंचर विलास गांजाळे. मी मंचरवरून 1 तारखेला 7 वाजता तिथून निघालो. तिथून निघालो पहिलं आम्ही वणीचं दर्शन आमचं एकदम टापोटाप झालं. शेवटी आमच्या दत्ताभाऊची कृपा. आणि तिथून मग आम्ही इकडे गिरनारला आलो. गिरनारला गडावर येताना मग आमचे दम छाटाली, पण पाप धुण्यासाठी ते यावंच लागते. पण वर दर्शन झालं, असं फ्रेश झालं का एका वर्ष सोडावं नाही असं एकदम फ्रेश आम्हाला वाटलं. त्यामुळं दत्ताभाऊची कृपा आमच्यावर लय लाभली. जय गुरु. आम्ही काहीतरी 12 वाजता खालून गेलो गडावून. इथं आम्हाला आता वर पोहोचा आम्हाला 1:30 वाजली. मग चढ चढताना धडकी भरती, पण वर दर्शन झाल्यावर असं फ्रेश वाटतं का फार मन एकदम तृप्त होतं. आणि प्रत्येकाने यावा अशी कृपा आहे सगळ्यांना.
मंचरून कधी निघालो काय?
म्हणून काही काय ते सांगितलं.
नाव रोहिणी शेखर बानखिने. मी मंचरवरून आले. दत्ताभाऊंनी जी ट्रिप आयोजित केली त्याच्यात मी सहभागी झाले. काल प्रथम आम्ही वणीचे दर्शन घेतलं सप्तशृंगी मातेचं. त्यानंतर गिरनारला आलो. गिरनारला आम्ही येताना रोपवेनी 5000 पायऱ्यांचा टप्पा पार केला. त्यानंतर गिरनार आम्ही पायी चढलो. खूप मोठा टप्पा पार केला तरी थकल्यासारखं वाटलं नाही. आणि दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटलं.
हे जे आयोजन केलं होतं दत्ताभाऊ गांजाळे यांनी ट्रिपचं आयोजन केलं होतं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आणि हे जे आयोजित ट्रिप केली होती ती दत्ताभाऊ गांजाळे यांनी केली होती. दत्ताभाऊ गांजाळे यांच्यामुळे आम्हाला ट्रिपचा आनंद घेता आला. त्यांची खूप मी आभारी आहे.
आता.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.